चला, आज आपण एका खूप इंटरेस्टिंग आणि महत्वाच्या विषयावर बोलूया, मुंबईची जीवनरेखा तानसा धरण.
आपल्याकडे जी माहिती आहे ती सांगते की हे फक्त एक धरण नाहीये, हा तर आपला इतिहास आहे, निसर्गरम्य वारसा आहे.
अगदी बरोबर. ठाणे जिल्ह्यात आहे हे, शहापूर तालुक्यात.
हो, मुंबईपासून कितीसं दूर असेल?
अम, साधारण पंच्याऐंशी किलोमीटर पकडा, तानसा नदीवर.
आणि याचं बांधकाम म्हणजे विचार करा, अठराशे शहाऐंशीमध्ये सुरू झालं आणि अठराशे ब्याण्णवमध्ये पूर्ण.
हो, म्हणजे एकशे तीस वर्षांपेक्षाही जुनं ब्रिटिश काळातलं बांधकाम.
आज आपण याच धरणाबद्दल जरा खोलात जाऊन बोलूया.
नक्कीच.
आणि एक खास गोष्ट म्हणजे हे गुरुत्वाकर्षण प्रकारचं धरण आहे.
अच्छा, म्हणजे काय नेमकं?
म्हणजे बघा, याचं जे प्रचंड वजन आहे ना, त्याच वजनाने हे पाण्याला अडवतं. कोणती वेगळी यंत्रणा नाही. सगळं बांधकाम दगड आणि चुना वापरून केलेलं.
अरे वा, अठराशे ब्याण्णव साली हे तंत्रज्ञान वापरणं?
हो ना, त्यावेळच्या इंजिनिअरिंगचं हे खरंच एक उत्तम उदाहरण आहे आणि ते आजही कार्यरत आहे, हे महत्वाचं.
खरंच विचार करण्यासारखं आहे. बरं, याची काही तांत्रिक माहिती पण बघूया का? ती पण प्रभावी आहे.
हो, बोला ना.
उंची आहे एक्केचाळीस पॉईंट पंधरा मीटर, म्हणजे साधारण एकशे पस्तीस फूट.
हां.
आणि लांबी लांबी तर तब्बल अठ्ठावीसशे पस्तीस मीटर आहे, म्हणजे जवळपास तीन किलोमीटर.
हो हो नऊ हजार तीनशे फूट. प्रचंड लांब आहे हे धरण. त्याची भव्यता या आकड्यांवरूनच कळते.
आणि एवढ्या मोठ्या धरणाची पाणी साठवण क्षमता, ती पण तशीच मोठी असणार.
अगदी. एकूण क्षमता जवळपास अठरा कोटी शेहेचाळीस लाख लिटर आहे. पण यातलं सगळंच पाणी वापरता येत नाही.
म्हणजे?
यात एक मृत साठा असतो, जो धरणाच्या अगदी तळाशी असतो. तो सहसा काढता येत नाही. त्यामुळे जी उपयुक्त साठवण क्षमता आहे, म्हणजे जे पाणी खरंच वापरता येतं, ती आहे सुमारे सतरा कोटी पंचवीस लाख वीस हजार लिटर.
अच्छा, म्हणजे मृतसाठा वगळूनही क्षमता मोजतात.
बरोबर. हेच पाणी मुंबईला मिळतं.
आणि इथेच येतो खरा महत्वाचा मुद्दा. मुंबईला पाणी पुरवणाऱ्या सात मुख्य धरणं आहेत, त्यातलं हे एक.
हो, आणि खूप महत्वाचं.
या धरणातून दररोज, म्हणजे रोज, सुमारे चारशे पंचावन्न दशलक्ष लिटर पाणी मुंबईला पुरवलं जातं.
बापरे, चारशे पंचावन्न दशलक्ष लिटर रोज?
हो, विचार करा, एकशे तीस वर्षांपेक्षा जास्त काळ हे धरण मुंबईची तहान भागवत आहे.
खरंय. म्हणूनच याला मुंबईची जीवनवाहिनी म्हणतात. या धरणाशिवाय मुंबईची कल्पना करणंही कठीण आहे.
अठराशे ब्याण्णव साली त्यांनी किती दूरचा विचार केला असेल नाही? तेव्हा मुंबई एवढी मोठी नव्हती.
अगदी. हीच तर दूरदृष्टी म्हणतात याला. पण याचं महत्त्व फक्त पाण्यापुरतं नाहीये हं.
अजून काय आहे?
हा परिसर निसर्गाने खूप समृद्ध आहे. धरणाच्या भोवती मोठं जंगल आहे. जवळजवळ तीनशे वीस चौरस किलोमीटरमध्ये पसरलेलं तानसा वन्यजीव अभयारण्य आहे इथे.
तीनशे वीस चौरस किलोमीटर, कमाल आहे. मुंबईच्या इतक्या जवळ एवढं मोठं अभयारण्य.
हो ना, आणि इथे जैवविविधता पण खूप आहे.
काय काय आढळतं तिथे?
अम, साधारण अडीचशेपेक्षा जास्त प्रकारचे पक्षी आहेत, अनेक स्थलांतरित पक्षी पण येतात आणि सस्तन प्राणी पण आहेत की चौपन्नपेक्षा जास्त प्रजाती, म्हणजे बिबट्या, सांबर, भेकर, वेगवेगळ्या प्रकारची माकडं.
अरे वा, म्हणजे एक पूर्ण इकोसिस्टम आहे तिथे.
अगदी. विशेषतः पावसाळ्यानंतर तर खूप सुंदर दिसतो हा परिसर. सगळीकडे हिरवळ. फोटोग्राफीसाठी, ट्रेकिंगसाठी किंवा नुसतं निसर्गात फिरायला जायचं असेल तर उत्तम ठिकाण आहे.
म्हणजे हे धरण फक्त एक इंजिनिअरिंगचं स्ट्रक्चर नाहीये तर?
नाही, अजिबात नाही.
हा इतिहास आहे, मुंबई शहराची गरज आहे आणि निसर्गाचं एक सुंदर रूप आहे. सगळं एकत्र आलं इथे.
बरोबर. एकाच ठिकाणी इतक्या गोष्टी असणं खरंच खास आहे.
तर या सगळ्या माहितीवरून हे तर स्पष्टच आहे की तानसा धरण किती महत्वाचं आहे.
हो, आणि हे आपल्याला एका विचाराकडे घेऊन जातं.
काय?
की एकशे तीस वर्षांपेक्षा जुनं धरण आजही एवढ्या मोठ्या शहराची गरज भागवतोय, हे खरंच कौतुकास्पद आहे. पण आता भविष्यात काय? बदलतं हवामान आहे, पाऊस कधी जास्त कधी कमी, शहरांची वाढ होतीये.
बरोबर. म्हणजे या जुन्या पण महत्वाच्या धरणांवरचा ताण वाढणार आहे.
नक्कीच. मग प्रश्न उरतो की अशा ऐतिहासिक आणि महत्त्वाच्या वास्तूंची काळजी कशी घ्यायची?
त्यांची क्षमता कशी टिकवून ठेवायची, भविष्यातल्या आव्हानांसाठी त्यांना कसं तयार करायचं?
हो, हा वारसा पुढच्या पिढ्यांसाठी जपणं ही आपली जबाबदारी आहे.
हा खरेच एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
अगदी. याच विचारासोबत आज आपण इथे थांबूया.